अंधारून आलेल्या आकाशाखाली वाऱ्याच्या मंद झुळुकींनी झाडांच्या पानांना थरथरवले होते. त्या जंगलात कुठेतरी खोलवर एक लाकूड तोड्या आपल्या दररोजच्या कामात मग्न होता. त्याच्या कुऱ्हाडीचे वार झाडांवर उमटत होते आणि तुकडे तुकडे होणाऱ्या लाकडांचा आवाज दूरवर घुमत होता. तो अजाणताच एका विलक्षण गोष्टीकडे आकर्षित झाला. एक मोठे वारुळ, जिथे निबिड वेलींच्या आच्छादनाखाली काहीतरी गूढ झाकलेले होते. तो लाकूड तोड्या कुतूहलाने वारुळाजवळ गेला. त्याने वेली कापण्यासाठी कुऱ्हाडीचा घाव घातला आणि अचानक रक्ताची चिळकांडी उडाली. तो भांबावला. त्याच क्षणी त्या वारुळातून एक तेजस्वी स्वरूप प्रकट झाले. भगवी वस्त्रे, तेजोमय मुख आणि डोळ्यांतून झळाळणारा करुणाभाव. त्यांना पाहताच लाकूडतोड्या खाली वाकून माफी मागू लागला. स्वामी समर्थ. होय, हेच ते चौथे दत्तावतारी सद्गुरू श्री स्वामी समर्थ होते. त्यांनी शांत स्वभावाने त्याला अभयदान दिले आणि एका विलक्षण कार्याचा आरंभ झाला. श्री स्वामी समर्थ कर्दळीवनातील घनदाट अरण्यात अनेक वर्षे समाधिस्थ होते. शरीरावर वेली, झुडपे आणि मुग्यांची घरटी झाली होती. तरीही त्यांची तपस्या अखंडित होती. त्या एकांतवासातून त्यांनी विश्वकल्याणाचा संकल्प पूर्ण करण्यासाठी मार्गक्रमण केले. स्वामी समर्थांच्या आगमनाने जिथे जिथे त्यांचे चरण पडले तिथे तिथे भक्तगणांच्या समस्या दूर होऊ लागल्या. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, या साध्या पण समर्थ वाक्याने त्यांनी कित्येकांना नवजीवन दिले. लोक त्यांना ब्रह्मांडनायक, जीवनाचे मार्गदर्शक आणि अढळ आश्रय मानू लागले. दत्तात्रेयांच्या परंपरेतील हे चौथे अवतार होते. श्रीपाद, श्रीवल्लभ आणि नृसिंह सरस्वती यांच्यानंतर श्री स्वामी समर्थांनी दत्त परंपरेचा विस्तार मोठ्या प्रमाणावर केला. श्री गुरुचरित्राच्या पारायणात स्वामी समर्थांचे अनेक चमत्कार वर्णिले आहेत. त्यातील प्रत्येक कथा भक्तांच्या श्रद्धेला अधिकाधिक दृढ बनवते. एका प्रसंगी भक्तांनी स्वामी समर्थांना विचारले की उपस्थित हजारो लोकांना भोजन कसे मिळेल? स्वामींनी स्मित केले आणि म्हणाले, अन्नपूर्णा ही पार्वतीचा अवतार आहे. तिच्या कृपेने काहीही अशक्य नाही. त्या दिवशी सर्वांना समाधानाने भोजन मिळाले आणि भक्तांनी प्रत्यक्ष अन्नपूर्णेचे दर्शन घेतले.
तीस एप्रिल एक हजार आठशे अठ्ठ्याहत्तर रोजी श्री स्वामी समर्थांनी अक्कलकोट येथे समाधी घेतली. त्यांच्या समाधीनंतरही त्यांची परंपरा आणि भक्तीची ज्योत अखंड तेवत आहे. महाराष्ट्रातील आणि देशभरातील अनेक मठांमधून त्यांच्या शिकवणीचे पालन केले जाते. श्री स्वामी समर्थांच्या जीवनकथेतून एक संदेश स्पष्ट होतो. श्रद्धा आणि भक्तीने अशक्य गोष्टीही शक्य होतात. त्यांच्या कृपेने जीवनातील संकटांवर मात करून भक्तांना नवस्फूर्ती मिळते. स्वामी समर्थांच्या या अद्भुत कथा ऐकून आपणही त्यांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांच्या शिकवणीचा अंगीकार करूया. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.